जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते तुम्हाला सगळ्यांचं माझ्या Vidharbha Study अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई भरतीचा अभ्यासक्रम सिलेबस मी सांगितला होता, कोणकोणता सिलेबस येणार आहे. एकूण 30 मार्काचा पेपर होणार आहे आणि तुम्हाला 15 मार्क पासिंगसाठी पाहिजे आहे. ठीक आहे, तर आता आपण 2021मध्ये मुंबई उच्च न्यायालयाला शिपाई भरतीसाठी कशा पद्धतीचा पेपर आला होता ती प्रश्नपत्रिका बघू, कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, आपण या प्रश्नपत्रिकेवरूनच समोरचे प्रश्न क्वेश्चन सेट आपण घेऊ, क्वेश्चन पत्रिका घेऊ. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय मुंबई शिपाई पदासाठी लेखी परीक्षा प्रश्नपत्रिका 2021चा हा पेपर आहे. तर कशा पद्धतीचे प्रश्न होते? पहिला प्रश्न होता, इथे सुद्धा 30 प्रश्न आहे, 30 मार्काचाच हा पेपर होता. तर पहिला प्रश्न बघा, एड्स हा रोग कशामुळे होतो? तर एड्स हा रोग कशामुळे होतो? तर तो विषाणूमुळे होतो. एड्स हा रोग विषाणूमुळे होतो. कोणता नावाचा विषाणू? तर इम्युनोडिफियन्सी व्हायरस या नावाचा विषाणू आहे, त्या नावाच्या विषाणूमुळे होतो. बघा, इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. ठीक आहे, आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जागतिक एड्स दिवस हा दरवर्षी 1 डिसेंबरला साजरा करतो. ठीक आहे, 1 डिसेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर हाडे मजबूत होण्यासाठी कोणतं व्हिटॅमिन पाहिजे असते आपल्याला? तर vitamin D. Option number B बरोबर उत्तर आहे. व्हिटॅमिन डीमुळे हाडे मजबूत होतात. नंतर बघा, व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? जर असा प्रश्न विचारला तर याच्यामुळे रात आंधळेपणा, ओके, रात आंधळेपणा नावाचा रोग होतो. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरीबेरी नावाचा रोग होतो आणि व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी नावाचा रोग होतो. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळतात? सर्वात जास्त हत्ती कोणत्या राज्यामध्ये आहे? तर सर्वात जास्त हत्ती भारतामध्ये कर्नाटक या राज्यामध्ये आढळतात. ऑप्शन नंबर डी, 6000पेक्षा जास्त हत्ती त्या राज्यामध्ये आहेत. नंतरचा प्रश्न बघा कोणता आला होता, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर चंद्रगुप्त मौर्य.
चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य समाजाची स्थापना केली होती इसवी सन पूर्व 322मध्ये. तर आपलं उत्तर या ठिकाणी होतं यापैकी नाही. नंतरचा प्रश्न बघा, इन्शुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर इन्शुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह नावाचा रोग होतो, डायबिटीज. ठीक आहे. नंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? विज्ञानावर सर्वात जास्त प्रश्न विचारण्यात आले होते शिपाई भरतीला. विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? तर टंगस्टन, ऑप्शन नंबर सी. नंतरचा प्रश्न, मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर परिणाम होतो? आता मादक पदार्थ म्हणजे काय? तर दारू, सिगरेट जे शरीराला हानी पोचवतात, ड्रग्स वगैरे ते पदार्थ मादक पदार्थ असतात. तर ते सेवन केल्यामुळे शरीराची पचनसंस्था बिघडते. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे मग लिव्हर वगैरे खराब होते. नंतरचा प्रश्न बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणामार्फत केले जाते किंवा कोणाकडून केले जाते? तर शरीराचा तोल सांभाळणे तर लहान मेंदू, हा मेंदूचाच एक प्रकार असतो, त्याला अनुमस्तिष्कसुद्धा म्हणतात आणि हा शरीराचा तोल सांभाळतो. आणि शरीराला काही झालं, शरीराच्या कोणत्या भागाला, तर त्याचा संदेश मेंदूला सुद्धा पोचवण्याचे काम ते करते. ठीक आहे. नंतरचा प्रश्न होता, चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला होता? तर चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला 1927मध्ये. कुठे? तर महाडमध्ये. ठीक आहे. नंतरचा प्रश्न होता, मध्यरात्रीचा सूर्याचा देश. ठीक आहे, तर मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो? तर नॉर्वे या देशामध्ये. नंतरचा प्रश्न, नंतर बघा, यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते आणि त्यांचे स्मृतिस्थळ हे कोणत्या ठिकाणी होते असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर कराड हे उत्तर बरोबर, ऑप्शन नंबर बी. आणि असा पण प्रश्न विचारू शकते की यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ हे कोणत्या नदीच्या संगमावर आहे? तर कृष्णा आणि कोयना, कृष्णा आणि कोयना नदीच्या प्रतिसंगमावर यांचे स्मृतिस्थळ आहे. नंतरचा प्रश्न बघा, झाडाचे वय कशावरून ठरतात? तर ऑप्शन नंबर बी, झाडाच्या बुंद्याच्या आतील वर्तुळावरून. नंतरचा प्रश्न होता, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? तर ते आहे येवला या ठिकाणी. हे सुद्धा बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? पाण्याद्वारे पसरत नाही तर कावीळ हा सुद्धा पाण्याद्वारे पसरतो, पटकीसुद्धा पसरतो, नारूसुद्धा पसरते. त्याच्यानंतर पाण्याद्वारे पसरणारे कोणकोणते रोग आहेत? तर कोणकोणते रोग हे पाण्याद्वारे पसरते? जसं कॉलरा आहे, टायफॉईड आहे, हिपटायसिस ए आणि हिपटायसिस ई, हिपटायसिस बी हे पाण्याद्वारे पसरत नाही. त्याच्यानंतर नारू हे सगळे रोग पाण्याद्वारे पसरतात. तर हिवताप हा डासांमार्फत होतो. ठीक आहे. नंतरचा प्रश्न, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? होत नाही विचारलं तर संसद आहे. संसदेमध्ये कोण कोण असते? तर संसदेमध्ये एक असते लोकसभा, नंतर राज्यसभा असते आणि राष्ट्रपती असते. ठीक आहे. तर सर्वोच्च न्यायालय यांचा समावेश होत नाही. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? 1950मध्ये झाली. 26 जानेवारी 1950मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. दिल्लीमध्ये आहे सर्वोच्च न्यायालय. तर बघा, संसदेमध्ये तीन भाग असतात. लोकसभा, तीन अंग आहे संसदेचे, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. तर लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, तर राज्यसभा संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे. लोकसभेचे जे सदस्याचे वय आहे ते 25 वर्ष आहे, राज्यसभेचे 30 वर्ष आहे. लोकसभेचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो, राज्यसभेचा कार्यकाल 6 वर्षाचा असतो. आणि भारताचे जे उपराष्ट्रपती आहे ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि राज्यसभेमध्ये 12 व्यक्तीची नियुक्ती हे राष्ट्रपतीमार्फत केली जाते, कला, वाणिज्य, विज्ञान इत्यादी क्षेत्रामधून. ठीक आहे. नंतरचा प्रश्न होता, कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात उंचीचे शिखर आहे कळसुबाई आणि ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. 1646 मीटर याची उंची आहे. ठीक आहे. आता बघा, जर भारतातले सर्वात उंच शिखर विचारलं, भारताचे सर्वात उंच पर्वत किंवा शिखर, तर कोणतं आहे? तर कांचनगंगा. कांचनगंगा ते कुठे आहे? तर ते सिक्कीम राज्यामध्ये आहे. सिक्कीम राज्यामध्ये 8500 किती किलोमीटर आहे? तर 86 मीटर आहे, सॉरी, 8586 मीटर आहे. नंतर जगातील जर विचारलं तर जगातील सर्वात उंच पर्वत, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर माउंट एव्हरेस्ट.
आणि ते कुठं आहे? तर ते आहे नेपाळमध्ये. 8848, 8848 मीटर त्याची उंची आहे. नंतरचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणते गाव कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर आहे? तर ऑप्शन नंबर सी, नरसोबाची वाडी. नंतरचा प्रश्न होता, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? तर गंगा नदीची सर्वात मोठी मुख्य उपनदी आहे यमुना. ठीक आहे. गंगा नदी भारताची सर्वात लांबीची नदी आहे, 2525 किलोमीटर इतकी लांब आहे. आणि गंगा नदीचं जे उगमस्थान आहे ते आहे गंगोत्री. ठीक आहे. नंतर महाराष्ट्राची सर्वात लांबीची जर नदी म्हटलं तर ती कोणती आहे? गोदावरी. गोदावरी 1646 किलोमीटर, ठीक आहे, सॉरी, 1665 किलोमीटर आहे. आणि गोदावरीचं उगमस्थान त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे होते. ठीक आहे. त्र्यंबकेश्वर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिकमध्ये आहे. नंतर GSTचा लॉंग फॉर्म काय आहे? तर GST, goods and service tax, option number C. Okay. त्यानंतरचा प्रश्न होता, गोलकोंडा खान भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गोलकोंडा खान हे तेलंगणा राज्यामध्ये आहे. ठीक आहे, ऑप्शन ए बरोबर आहे. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात कऱ्हांडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कऱ्हांडला अभयारण्य हे नागपूरमध्ये आहे, उमरेडमध्ये. नंतरचा प्रश्न बघा काय होता, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ, म्हणजे मराठी ग्रामरवर सुद्धा प्रश्न होते. दुधात मीठ कालवणे म्हणजे काय? तर एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे, म्हणजे एखादी गोष्ट बिघडवणे. नंतरचा प्रश्न होता, संपूर्ण डिजिटल व हायटेक वर्गखोल्या असलेले भारतातील पहिले राज्य कोणते? तर भारतातील सर्वात साक्षर राज्य केरळ आहे. ठीक आहे. तर सर्वात हायटेक आणि डिजिटल राज्यसुद्धा कोणतं आहे? तर केरळ, ऑप्शन नंबर बी. नंतरचा प्रश्न होता, तुळजापूर हे धार्मिक स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उस्मानाबादमध्ये आहे तुळजापूर. त्यानंतरचा प्रश्न होता, जागतिक वन दिवस कधी साजरा केला जातो? तर 21 मार्चला हरवर्षी जागतिक वन दिवस साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न होता बघा, खालीलपैकी कोणती संख्या 6ने विभाज्य आहे? जे कोणत्या संख्येला 6ने पूर्णपणे भाग जातो? बघा, गणितावर सुद्धा प्रश्न होते, एकच प्रश्न होता पण विचारण्यात आला होता. तर 6ने भाग कशामध्ये जातो? तर बघा 150मध्ये जातो. ठीक आहे. बघा 150 भागीला जर 6 केले तर 25 सक 150 होते.
ठीक आहे. नंतरचा प्रश्न, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. स्त्रीलिंगी शब्द करायचा होता पत्रकार. पत्रकारचा स्त्रीलिंगी काय होईल? पत्रकारिणी, पत्रकारीन, पत्रकारिणी, पत्रलेखिका, पत्रकर्ती. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पत्रकारिणी. ओके. त्यानंतर 28वा प्रश्न होता, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय, सर्वनाम, गुणविशेषण. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रियाबद्दल जर अधिक माहिती सांगितली जात असेल तर क्रियाविशेषण अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जर जोडून येत असेल वाक्य, शब्दयोगी अव्यय. सर्वनाम, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम. ठीक आहे, तो, ती, ते. आणि गुणविशेषण म्हणजे काय, तर व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या गुणाविषयी जर माहिती सांगत असेल तर गुणविशेषण. तर सौंदर्य हे काय गुणविशेषण आहे आणि सौंदर्य हे एक भाववाचक नावसुद्धा आहे, भाववाचक नाम. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले, याच्यावर सुद्धा प्रश्न आला होता. तर ऑप्शन नंबर बी, राजा बडे. आणि नंतरचा प्रश्न होता 30वा बघा, सध्या भारतीय नौदलाचे प्रमुख कोण होते? तर हा 2021चा प्रश्न होता, ॲडमिरल हरिकुमार. आणि जर आता विचारलं 2025-26मध्ये, म्हणजेच 1 जानेवारी 2026पर्यंत त्यांचा कार्यभार आहे, अजून झालेला नाही, तर भारतीय नौदलाचे प्रमुख सध्या कोण आहेत 2025-26मध्ये? तर दिनेश कुमार त्रिपाठी. ठीक आहे, दिनेश कुमार त्रिपाठी. तर हे भारतीय नौदलाचे कितवे, सॉरी, तर बघा दिनेश कुमार त्रिपाठी हे सध्या नौदलाचे प्रमुख आहे आणि ते 26वे प्रमुख आहे. त्याच्या आधी हरिकुमार होते. ठीक आहे. आता बघा वायुदलाचे जर प्रमुख विचारलं तर AP Singh आहे वायुदल प्रमुख. आणि भूदल जर प्रमुख विचारलं तर कोण आहे? उपेंद्र द्विवेदी, जनरल उपेंद्र द्विवेदी.
आणि जर तिन्ही दलाचे प्रमुख कोण असते? तर तिन्ही दलाचे प्रमुख असते राष्ट्रपती. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारचे प्रश्न आले होते विद्यार्थी मित्रांनो शिपाई भरतीला 2021मध्ये. तर याचनुसार आपण प्रश्न नेक्स्ट प्रश्नपत्रिकेमध्ये बघू.